MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या प्रचारार्थ आंध्रप्रदेशचे उपमुख्यमंत्री पावरस्टार पवन कल्याण यांची रॅली. MS Marathi news Latur प्रतिनिधी MB Maniyar. ते आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी जिंकलं. या केवळ तीनच शब्दात वर्णन करावं असा अद्भुत रोड शो लातूरकरांनी शनिवारी अनुभवला. जनसेना पक्षाचे अध्यक्ष, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि दाक्षिणात्य सुपरस्टार पवन कल्याण यांना पाहण्यासाठी लातूरला गर्दी झाली होती. या रोड शोमुळे लातूर शहर मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या विजयावर शिक्कामोर्तब केले. प्रचंड घोषणा, प्रत्येक इमारतीवरून होणारी पुष्पवृष्टी, चमकणारे कॅमेऱ्याचे स्प्लॅश, मोबाईलमधून चित्रीकरण करण्यासाठी, फोटो काढण्यासाठी गर्दी झालेली गर्दी, प्रचंड उत्साह रोड शोचे वैशिष्ट्य ठरले. सजवलेल्या लातूरकरांचे वाहनात अभिवादन स्वीकारणारे पवन कल्याणजी, खासदार अमर साबळे आणि लोकप्रियतेच्या शिखरावर असणाऱ्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना पाहण्यासाठी गर्दीने खचाखच भरलेल्या रस्ता, दुकानातून ओसंडून वाहणारी माणसं, प्रत्येक इमारतीच्या गॅलरीत, छतावर आणि खिडक्यातून हात हलवणारे नागरिक असं चित्र गंजगोलाईपासून महात्मा गांधी चौकापर्यंत पाहायला मिळालं. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.